You're watching Ahmednagar City Channel.
नगर शहरातील हॉटेल यश पॅलेसच्या व्यवस्थापकावर झालेल्या हल्ल्यानंतर शहरात पुन्हा एकदा दगडफेकीच्या घटनांनी गुंडगिरीला वाव दिलाय. ahmednagar घटनेमुळे शहरातील शांतता भंग झाली असून या घटनेतील गुन्हेगारांना तात्काळ अटक केल्यास शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख संदेश कारले, शहर प्रमुख संभाजी कदम आणि शिवसैनिकांनी आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. काल झालेल्या घटनेच्या अनुषंगाने यशस्वी व्यवस्थापकावर झालेल्या हल्ल्यानंतर कोतकर बंधूंनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख शशिकांत गाडे यांच्यावर खोटा गुन्हा दाखल केलाय, असा आरोप शिवसेना प्रमुख संभाजी कदम व भगवान फुलसौंदर यांनी केला. वास्तवात गाडे यांचा या घटनेशी कोणताही संबंध नसताना आरोप केले जात आहेत. प्राचार्य गाडे सर गेल्या आठवडाभरात वैद्यकीय उपचार घेत होते, कुठलाही संबंध नाही तरी सुद्धा त्यांचे नाव गुन्ह्यात घेतले आहे. नगर शहरात विरोधकांची शिवसैनिकांवर व समविचारांच्या लोकांवर खोटे गुन्हे दाखल करण्याची जुनी सवय आहे, जी कालही होती आणि आजही कायम आहे. ज्या लोकांवर गंभीर गुन्हे दाखल आहेत व ज्यांची पार्श्वभूमी गुंडगिरीची आहे असे लोक जर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले, पोलिसांनी असे खोटे गुन्हे दाखल करण्याआधीच शहानिशा करावी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नगर शहर व जिल्हा पक्षाने या घटनेचा निषेध केलाय. दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. जर कारवाई झाली नाही तर शिवसेना स्टाईलने मोठा आंदोलन केले जाईल.
खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी नगर शहर अत्यंत प्रसिद्ध झालं आहे. वेगवेगळ्या माध्यमातून कुणी जायचं आणि खोटी गुन्हे दाखल करायचे. शशिकांत गाडे सर आमचे जिल्हाप्रमुख, त्यांच्यावर देखील काल असाच एक खोटा गुन्हा या ठिकाणी दाखल झाला. खोटा गुन्हा एवढ्यासाठी की त्यांची सी डी आर आपण तपासावे. गाडे सर उपचारासाठी पुण्याला आहेत, आराम करतायत, विश्रांती करतायत, त्यांचं एक ऑपरेशन झालं आहे आणि अशा लोकांची नावं घेऊन तुम्ही त्या ठिकाणी ज्यांची पार्श्वभूमीच गुन्ह्याची आहे त्या लोकांच्या बाबतीत तुम्ही असे निर्णय करतात आणि लोकांवर गुन्हे दाखल करून त्यांना त्रास देतात. खरं तर त्या ठिकाणी त्या चौकात सी सी टी व्ही देखील आहे. सी सी टी व्ही तपासायला अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर सी डी आर, लोकेशन, तुम्ही फोनमधलं लोकेशन घ्या आणि खोटे गुन्हे दाखल करण्याची जी परंपरा आहे ती कधी खंडित होणार आहे? पोलिसांनी बी याचा विचार केला पाहिजे की आपली विश्वासार्हता उद्याच्या काळात संपत चाललेली आहे. आपल्यावर असा कोणाचा दबाव आहे जो तुम्हाला गुन्हा दाखल शशिकांत गाडेंचंच नाव टाक त्याच्यानंतरच गुन्हा दा-, दाखल होईल अशा पद्धतीचा दबाव पोलीस प्रशासनावर कोणी टाकला याचं देखील उत्तर येणं अत्यंत अपेक्षित आहे. खोटे कारवाई करायची, सर्वसामान्यांना त्रास द्यायचं, जिल्हा प्रमुखांवर गुन्हा दाखल करता सर्वसामान्यांची तर गयच नाही राहिली. मग पोलीस स्टेशन आणि पोलीस लोक हे राजकारण्यांचं ऐकतात, सत्ताधाऱ्यांचं ऐकतात, लोकप्रतिनिधींचं ऐकतात. असा असा विषय चालू आहे का या नगर शहरामध्ये? नगर शहरामध्ये सर्वसामान्यांना न्याय मिळणार नाही का? सातत्याने शिवसेनेच्या विचाराबरोबर जे लोक काम करतात या शहरात, जिल्ह्यात, त्या लोकांवर सातत्याने खुनाचे आरोप करणारे लोक येऊन गुन्हे दाखल करतात. आमचे दोन शिवसैनिकांचा त्या ठिकाणी मृत्यू या खून खून झालेला आहे आणि तरी देखील नगर शहर अजूनपर्यंत जागेवर आलेलं नाही.
आत्ता देखील नगर शहरामध्ये दोन खून झालेले आहेत. म्हणजे नगर शहर एकीकडे हाताबाहेर चाललं, अवैध धंद्यांचा सुळसुळाट सुरू आहे, खून म्हणजे जागेचे ताबेमारी हे तर प्रश्न अत्यंत कठीण होत चाललेला आहे. त्याच्यावर गँगवॉर सुरू झालेला आहे. ह्या गँगनी हे काम हातात घ्यायचं का ह्या गँगनी हे काम हातात घ्यायचं, अशा पद्धतीचं वातावरण या नगर शहरात, नगर जिल्ह्यात चालू असताना खोटे गुन्हे दाखल करून पोलीस प्रशासन काय कोणत्या शेखी मिरवती, हे हा एक प्रश्न खरं तर एस पी साहेबांना आम्हाला आता उद्याच्या काळात विचारावा लागणार आहे. पोलीस स्टेशनमध्ये नेमकं कंट्रोल कुणाचं आहे, एस पी साहेबांचं आहे का दुसऱ्या कुणाचं आहे? आणि म्हणून या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. याची सखोल चौकशी होण्यात यावी. नेमकं काय सत्य हे नगरकरांना समजलं पाहिजे, हे कशामुळं झालं आणि याच्यात खोटे गुन्हे का दाखल केले गेले याची देखील शहानिशा झाली पाहिजे.
शिवसेनेचे जिल्हा प्रमुख यांच्यावर व्यावसायिक स्पर्धेतून आज या ठिकाणी खोटा गुन्हा दाखल केलेला आहे. वास्तविक पाहता शशिकांत गाडे सर हे पुण्यामध्ये वैद्यकीय उपचार गेल्या आठ दिवसापासून घेत होते. मला वाटतं ते त्यांच्या राहत्या घरी गेल्या पाच दिवसापासून विश्रांती करत होते, परंतु अशा या अवस्थेत त्यांच्यावर खोटा गुन्हा आज या ठिकाणी या परिवाराकडून दाखल करण्यात आलेला आहे. खरं म्हणजे पोलिसांनी हा गुन्हा दाखल करताना त्याची पार्श्वभूमी आणि त्याचे सर्व निकष तपासले पाहिजे. ह्याच्या अगोदरही अनेक खोटे गुन्हे पोलिसांनी दाखल केलेले आणि जे जे आज लोकांवर अन्याय करतात तेच लोक आज गुन्हे दाखल करतात. पोलिसांनी खोटे गुन्हे दाखल केले होते आणि त्या पोलीस स्टेशनचा तो पी आय विकास वाघ तो बी आज जेलमध्ये आहे. म्हणजे या पोलीस स्टेशनला, कोतवाली पोलीस स्टेशनला परंपरा आहे का काय असं वाटायला लागलं. कोणावर आलं की जे खरं आहे ते मांडा ना, ज्याच्यावर अन्याय होतो त्याच्यावर काहीच होत नाही आणि ज्या ज्यांनी काही केलं, ज्याचं समाजात चांगलं काम आहे त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल करणं ही प्रथा नगर शहरात बंद झाली पाहिजे. व्यवसाय जरूर करावा, व्यवसाय वाढीसाठी निकोप प्रयत्न करावा, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि नगर शहरात जे हत्याकांडांची मालिका सुरू झाली त्याच्यावर पोलिसांनी लक्ष दिलं पाहिजे. ते लक्ष न देता चांगल्या व्यक्तींवर खोटे गुन्हे दाखल करतात हे चुकीचं आहे आणि याच्यासाठी शिवसेना आवाज उठवते.
प्रतिनिधी Ainul Shaikh, A T V news, Ahmednagar.